जाऊ दाव की तुम्हाला सांगतो
प्रेम कहाणी जागमनी.
ही ही करपा कशाला घातला? ही आता एक माणसं मरणार आहे ना.
बघा मम्मीकडनं शेंगदाणे करपलं म्हणून पप्पा म्हणतात माणसं आता
हा, ही विष आहे. ठीक आहे.
मार खालवा नुसता.
मरणार. शेंगदाणे म्हणतात दंगा पण सुरू आहे आणि वरनं चालू पण आहे, आणि वरनं म्हणतात आम्हाला त्याचं काही सुद्धा नाही.
हा, आम्हाला नाही त्याचं काय, पण तुम्हाला होय, आमचं काय नाही बाबा, सांग तुमचा चाललाय कालवा म्हणून म्हणलं.
आणि कालवा आमचा चालू आहे
आता चपात्या उलट्या पालत्या करायच्या.
आणि चपात्या बघा यांच्या बघा.
चपात्याला बोलाय आली चांगली फर्स्ट क्लास म्हणून म्हणलास.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
अरे कशा कशाला नाव ठेवून खाणार आहे तुम्ही? किती दिवस असं करणार आहे?
मग मग कशाला उलटी पालटी कर?
Good morning, welcome to my new vlog. Guys, आता आलोय मॉर्निंग वॉकिंग. काळू लगेच टवकारतोय. चल रा, जाऊया वापस. सूर्य अजून उगवायचा आहे, उगवलेलाच आहे, पण आभाळामुळे उगवायचा राहिलेला आहे. पाऊस झालेला आहे काल जोरदार. दाखवतो पुढं पाणी, मस्तपैकी व्ह्यू. अजून पावसाच्या ह्याच्यात चिमण्यांचा किलबिलाट तर जास्तच येते. त्यातनं शांतमयी वातावरण, नाही हवा ना काय. चला, हे लय टाइमपास करणार इथं. हे चल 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 चल, जायचं आहे पटकन. प प प प प प जसं पळतो नुसतं बाई इकडे ते वासावर, नुसतं वासावर आहे काळा. तर बापरे, चला.
पाणी घे, पाणी तापलेलं.
येस बॉस, येतो. चला,
आता बॉस येते, त्यांचं तापलं पाहिजे.
साहेब बसलेले आहेत. शिपूट आला होता, थोडे घाबरलेले दिसतात मला. कर अरे बापरे, टवकारले. बर चला जाऊ, आंघोळी करू आणि मग तुम्हाला भेटू.
आली तर मग नको म्हणून केला. माझी गाडव चूक झाली ना, तुम्हाला म्हणून त्यो काय
हा, पहिला अजून बघा.
आज आहे उपीट आहे स्पेशल,
तरी तेच तरी ह्याला चरबी आली खायला.
उपीट खायला स्पेशल. बघा चरबी आल्या म्हणते.
नाश्ता करायला नो कुणी करायला सांगितलं होतं मी करत नसते तेव्हा मग म्हणते नाश्ता का केला नाही, म्हणजे मला कसं काय समजत नाही हो.
चमचा घेतात ना.
चला तर काय, आता वाजलेले आहे 2, बघू शकता. तर पावसानं जोरदार सुरुवात केलेली आहे मस्तपैकी. सकाळपासून पाऊस चालू आहे बारीकसा, आता जराशी वाढलाय पाऊस, बघू शकता. अच्छा आहे, अच्छा आहे, चालू आहे पाऊस. तर चालू आहे. गाडी इथं झाकलेली आहे मस्तपैकी. पावसात टेन्शन नाही आता भिजायचं, नुसतं टायर भिजणार. पाऊस सुरुवात तर केलेली आहे चांगली. चला, फ्रीजचं बघू शकता कसं झालं. बाहेर पाऊस सुरू असल्यामुळे आत बाहेरून कसं सगळं हे झालंय. चला, करपून टाकलं सगळं शेंगदाणा.
शेंगदाणा सगळं करपलं.
अयो होय करपलं जमते तर हे काय?
नाही तर काय तिथे. ठीक आहे, ये काय.
फोडा घे मग. हा, ते पालती कशाला धावता, फोडा घे.
हे काय म्हणजे कसं हे बाबा, करा तर कसं नाही म्हणलं कसं.
हा तरी बेस्ट ऑफ लक. यो मी येऊ तिथं.
हा हा, अरे हा, हो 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 हो, चल.
अरे चल चल चला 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 येऊ का म्हणलं तिथं.
तुम्ही कौतिक करू नका रे. मोठेपणा काढेल.
अहो मा
हे याला पटकन त्या टाकायचं आहे.
सवय मोडली की कसं करता रे त्याला.
काय म्हणत्यात मग मी माझी पुंगी.
ते रे संगीन बिंगी ते त्याला घरात लावा, ते खाण्यासाठी देत्यात.
याचं झालं पाहिजे.
चला आलोच हातपाय धुवून.
त्याचं होत नसतं.
हातपाय धुवून आलो की थांब, आलोच हातपाय धुवून. अरे कॉल टक्के चाटता लागेल. चला
दाव दाव किती तुम्हाला सांगतो तर.
प्रेम
ही करपा कशा घातला हे आता एक माणसं मरणार आहे ना.
जाग
बघा मम्मीकडनं शेंगदाणे करपलं म्हणून पप्पा म्हणतात माणसं आता
हा ही विष आहे. ठीक आहे.
मार खालवा नुसता.
मरणार.
तुम्हीच लावलाय, तुम्ही म्हणता विष आहे म्हणल्यानंतर हे.
हे असं. आणि पप्पा म्हणतात करप शेंगदाणे म्हणजे विष आहे.
हा हे काय
असलं bagheera घाल.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
हे इथं समोर आहे काय ही एवढं तर करपण होतं ती.
हा करप.
ठीक आहे ते.
पण तेसलं घालतोय पांढरे एका साईड झाले ती घातले. आता ही विष आहे म्हणजे कसं काय?
मम्मीकडनं थोडं काय शेंगदाणे करपलं होतं, पप्पांचा दंगा सुरू झालेला आहे.
माझा नाही, तुमचा चालू केलाय तुम्ही. माझा काय करतोय?
आणि वरनं म्हणजे माझा नाही तुमचा चालू आहे.
हा तुम्ही म्हणायला येत हे हे असलं घालेल का मी? एका साईडने पांढरं आहे तर मग सगळं शेंगदाणा तसं झालं त्यात. मग सगळं खाऊ नका कोणीच.
आणि वरनं चालू पण आहे खायचं. करपल्या शेंगदाण्यामध्ये दंगा पण सुरू आहे आणि वरनं चालू पण आहे.
हा आम्हाला नाही त्याचं काय, पण तुम्हाला होय आमचं काय नाही बाबा, सांग तुमचा चाललाय काला म्हणून म्हणलं.
आणि वरनं म्हणजे आम्हाला त्याचं काही सुद्धा नाही. आणि कालवा आमचा चालू आहे.
आता चपात्या उलट्या पालत्या करायच्या नाही.
आणि चपात्या बघा यांच्या बघा
चपात्याला गोलाई आली चांगली फर्स्ट क्लास म्हणून
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
म्हणलास.
अरे कशा कशाला नाव ठेवून खाणार आहे तुम्ही? किती दिवस असं करणार आहे?
मग मग कशाला उलटी पालटी काय?
किती दिवस असं करणार आहे?
जोपर्यंत अंगात आमच्या येतो तोपर्यंत.
बघूया बघूया बघूया.
हा असं हा
दम हा थोर आहे,
थोर आहे.
असं आहे ना. ज्या दिवशी थकलं त्या दिवशी मग काय माती आणली तर खाणार.
दम हा. त्या दिवशी काय मग काय व्हायला खाताल घ्यायचा करा.
मग पण जोपर्यंत आमचं चालतं तोपर्यंत आम्ही अजून जेवण हे करणार नाही असं आहे.
ए भाजी मी बटाटे घेणार आहे.
भात करा.
तर चला काय आज आहे गवारीची भाजी आहे, बटाट्याचं कालवण खूप दिवसांनी, चपाती.
चला खूप दिवसांनी बटाट्या परवाच खाल्ला.
बटाट्याचं कालवण कुठं होतं?
भाजी नाही,
भाजी कधी परवा केली?
परवाच भाजी केली ती, विचार तिला.
कधी परवा केली वे?
2 दिवस झाला.
नाही परवा 8 दिवस झाले,
हा
हा साहेब मला माहित का तुम्हाला?
8 दिवस झाले.
8 दिवस.
मग चला हे बघा बघा,
गुळाला खोबरं सांग म्हणजे.
<laughs> गुळ आणलाय का?
हां,
अंगलोटे आले की असं आहे.
तेच की 8 दिवस केले म्हणजे मला माहिती.
गाईज, अशा तऱ्हेने ब्लॉगला संपूया. आणि जर तुम्हाला ब्लॉग जर आवडले असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तलिये बघो,
नमस्कार.
तब तले बाय गाईज.